महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमधील गौरव मोरेसह आणखी एक अभिनेता चला हवा येऊ द्याचा भाग आहे. हा अभिनेता म्हणजेच निमिष कुलकर्णी. महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमधील अनेक विनोदी स्किटमधून निमिषने प्रेक्षकांना हसवण्याचं काम केलं आहे. मात्र चला हवा येऊ द्यामध्ये निमिष अभिनेत्याची भूमिका नाही तर दिग्दर्शकाची भूमिका पार पाडत आहे. याबद्दल त्याने स्वतः खुलासा केला आहे. नुकताच एका मुलाखतीत निमिषने सांगितलं आहे की तो सुद्धा चला हवा येऊ द्याचा भाग आहे, पण या शोमध्ये तो अभिनय करत नसून दिग्दर्शकाच्या टीममध्ये आहे. या शोच्या माध्यमातून त्याने दिग्दर्शनात पदार्पण केलं आहे असं तो या मुलाखतीत म्हणाला आहे. याबद्दल निमिष असं म्हणाला की कॉलेजमध्ये असल्यापासूनच मला दिग्दर्शनात रस होता, त्यामुळे यात पुढे जाऊन काहीतरी करायचं हे डोक्यात होतं. अशातच काही दिवसांपूर्वी थेट तुमच्या घरातून हे नाटक आलं. यात प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, ओमकार राऊत हे कलाकार आहेत. तर या नाटकाच्या निमित्ताने प्रसाद दादाने मला विचारलं की तू या नाटकासाठी मला दिग्दर्शनात मदत करशील का? त्यावर मी लगेचच हो म्हटलं. तेव्हा त्या पंचवीस तीस दिवसांमध्ये मला जाणवलं की हे मला आवडतंय, त्यामुळे मला यात पुढे जाऊन प्रयत्न करायला हवा. त्यातच मला संधी चालून आली आणि ती संधी मी घेतली. पुढे तो म्हणाला की महाराष्ट्राच्या हास्यजत्रेसारखा शो मी केला असल्याने त्याच प्रकारचा किंवा त्याच्याशी साम्य असलेला चला हवा येऊ द्या हा शो येणार होता. त्यात मला माझ्या आवडत्या दिग्दर्शन क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली. या शोमध्ये मी दिग्दर्शकाची भूमिकेत असणार आहे. त्यासाठी मी खूप उत्सुक आहे आणि त्याचं दडपण देखील आहे. यानंतर अभिनेता असा म्हणाला की गौरव मोरे सुद्धा चला हवा येऊ द्यामध्ये आहे. मी तेव्हा त्याला पहिल्या दिवशी भेटलो तेव्हा आम्ही फक्त यामुळे खुश होतो की आपण काहीतरी उत्तम करू पाहतोय. या पुढील प्रवासात सुद्धा आपलं काम नीट व्हावं हाच हेतू असणार आहे. कारण कोणत्याही कार्यक्रमात काम करणं, मग ते अभिनय असो, दिग्दर्शन असो किंवा लेखन असो, ते काम महत्वाचं असतं. ते काम किती चांगलं होईल इतकाच भाव मनात असतो. तर अभिनेता निमिष कुलकर्णीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.